Dhankaruna news, निर्भीड बातम्यांचं खुलं व्यासपीठ.
नमस्कार
नमस्कार.
सर, आपण जे मशीन घेतलेली आहे, मिल्किंग मशीन, धाराचे धार काढणी यंत्र, हे साधारण किती वर्षापासून वापरताय?
दहा वर्ष झाली.
हां, आणि कसा रिस्पॉन्स कसा आहे मिल्किंग मशीनचा त्या?
अतिशय चांगला रिस्पॉन्स आहे.
हां.
साधारणतः दहा वर्षामध्ये अजून रबरस रबरसुद्धा बदलली नाही.
हां हां.
अतिशय सुंदररित्या कामकाज, अजून काही प्रॉब्लेम नाही.
बरं.
सुंदर धनकरुणा मिल्किंग मशीन दुधेबावी. अतिशय मोरे सरांचं अतिशय चांगलं मशीन या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. अ, मोरे सरांनाही धन्यवाद आणि त्यांच्या उद्योग समूहाला समूहालाही धन्यवाद आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा.
ठीक आहे, धन्यवाद सर.
महाराष्ट्रातील लाखो शेतकरी बांधवांना घरपोच सेवा देणारी एकमेव कंपनी म्हणजे धनकरुणा उद्योग समूह मिल्किंग मशीन. गायचे दूध काढणी यंत्र योग्य दरात मिळेल. धनकरुणा उद्योग समूह मिल्किंग मशीन. मोबाईल नंबर एक्क्याण्णव एकोणावीस चोपन्न पंच्याहत्तर पंचावन्न आणि नव्याण्णव बावीस चोपन्न पंच्याहत्तर पंचावन्न.